हो, काय गाढवाची किमती काय आहेत?
गाढव 1000पासनं तर 20,000, 25,000, 35,000, 40,000, जसा माल राहिलं तसं. जसं याची कमसे कम तरी 23-24, 23-24 हजार रुपये.
आता याची एक नंबरची काय किंमत आहे? दोन नंबर?
दोन नंबर याच्या सगळे एक मापाचं राहिलं ना, सगळे एक मापामध्ये जे लहान राहिले त्याच्याहून कमी.
सगळ्यात जास्त कुठली किंमत आहे, कशाची?
सगळ्यात जास्त काठेवाडीची.
याच्यात कुठं आहे का?
त्याच्यामध्ये काठेवाडी, याच्यामध्ये हा जे ढवळं आहे
याच्यात नाही, गावरान आहे.
हां.
तर याच्यामध्ये दोन प्रकार आहे. हा एक गावरान आहे, हा काठेवाडी मिक्स आहे.
अच्छा.
हा, तर यांची किंमत कमसे कम तरी 35 पासून तर 40,000 पर्यंत समज चित्र.
यांचा उपयोग काय होतो?
याचा कोणी वाळूवरती चालवतात, कोणी इटावरती चालवतात, कधी अगर डबर बिबर राहिलं, किरकोळ काम अगर राहिलं रस्त्याचं त्याच्यावर चालतात. मग तर जास्त ईट भट्टीवरती आणि वाळूच्या कामाला हे चित्रप चालतात. कसे तर जसे गाड्या पहिले नव्हते तर त्याच्यामध्ये कसं ह्याचा बाजार कुठं जेजुरी, मडी, आपलं इथं कुरण हे आज यांचा बाजार भरतो.
कुरण.
मग तिथं चौकट
कुरणला बाजार कधी असतो कुरणला?
पुरणचा बाजार बंद झाला सर.
कुरणचा बाजार त्या गणपतीच्या टायमाला,
बंद झाला का?
हा, गणपतीला भरत होता.
पित्री पित्री पौर्णिमा.
पित्री.
कुरणचा बंद काय झाला?
तेच आता जनावरवाले येत नाही, कोणी येत नाही, मग ते त्याला जे गिराईक होते दोन चार गावाचे ते गिराईक बंद.
अच्छा, बाजार येत नाही. आता याच्यामध्ये याचं वय कसं ओळखायचं, वय?
दातावर.
दातावर दोन दात, चार दात, आज जसं दात राहिले तसे.
बैलासारखे दात बघतात ना यांचे.
आता ह्या गाढवाचे दात पावर कसे आहे?
हे बाई, हे गाढव दात
मग वरके ते पुरण दिले,
हा चार दात आहे.
चार दात आहे. कुठले खालचे का?
हा म्हणजे हा जे जे दोन दात आहेत ना, हा पुढचे, हा पुढचे हा दात, हा एक दोन दात काढलं तर हा दोन दात राहतात.
हां. अच्छा.
आणि हा खालचे समज दोन आणि वरचे दोन हे पाडले तर हे चार दात.
अच्छा अच्छा.
हे गाढवाची ते दातावर ओळख.
आता ही विकायला कुठून आणले?
हा हा उज्जैन.
उज्जैन. त्यातली काही विक्री झाली का व्हायची अजून?
याच्यामध्ये सातच यावर चालू आहे अजून.
बरं, हे किती वयापासून तर किती वयापर्यंत आहेत?
हे समजा पहिले दातापासनं तर एंड कोऱ्यापर्यंत दोन दोन, दुसरा कोरा, तिसरा कोरा आणि एंडचा चौथा कोरा म्हणजे खाल्लास तिथलं दात.
आता याच्यामध्ये गाढव, गाढवीन असं काय?
हा, हे सगळे मादे आहेत.
सगळे मादे आहेत?
हा, हे सगळे मादे आहेत.
सगळे मादे.
याच्यामध्ये एक पण नर नाही, सगळे मादे आहेत.
मग नराचे पैसे जास्त का मादीचे?
मादीचे नराचे सगळे सारखेच आहेत, फक्त लहान मोठे बघून आहे त्याच्यामध्ये.
समानच असतं. आता हे किती वर्षाचे आहेत?
हे आता समजा हे चार चार दात झाले तर समजा हे अर्धे वयचे झाले.
गाढवाचं आयुष्य किती?
आयुष्य आता जसं आयुष्य राहणार तसं, फक्त ह्याला मरण काय का काय खाण्यात आगर आलं तेव्हा.
नाही नाही, माणसाचं आयुष्य कसं 100 वर्ष साधारण जगलं तर.
तर मग ते दातावर आहे ना यांचं. समजा काय आगर खाल्लं यांनी तेव्हा तर यांना मरण, किंवा काही गाडी मोटर लागली तेव्हाच हे आंधू होतं. तवर काठेवाडी ढवळं.
सगळ्यात जास्त भारी गाढव कुठलं? त्याची काय किंमत असते?
त्याचे 40 ते 50 पर्यंत एक गाडव जातो. हा गावरान आहे.
मग गाढव आणि घोडं याच्यापासून जे म्हणतो खेचर, त्याचा काय उपयोग होतो?
हा ते खेचर. ते खेचर म्हणजे त्या आता हा गाढव आहे, हा घोडा आहे, हा दोघांचं जुळून झालं तर तेव्हा ते खेचर होतो.
त्याचा उपयोग काय करतात?
तर त्याचा उपयोग असा आहे का ते पण कामाला चालतंय भट्टीवरती. समजा याच्यावरती 20 विटा टाकले तर त्याच्यावरती 50 वीट जातात.
गाढवांना मागणी आहे?
मागणी आहे.
यांचा वापर कोण कोण करतो? कुंभार.
यांचं कुंभार, वाडरी, ते जाते पाटेवाले ये बाकी आमचं मादारी आहे, महबूब मोईनुद्दीन मादारी, शिरूर.
तुमचं काय नाव? नाव नाव गाव कुठलं? शिरूर.
हा इकडे व्यवसाय आपले या खेळ बीळ करत होते ते बंद झाले आता.
इकडे काय व्यवसायाला आले?
आता तेच कुठं काम भेटलं तर समजा ते कामाला जाणार. आता हे इथं धामण किल्ल्याचं काम आहे, तिथं त्या काय तिथं काम दगड वर चढवायचे पायरी बनवायला, तर तिथं हे कामाला उद्यापासून तिथं जाते. निम्म काम झालेलं आहे, निम्म काम अजून बाकी आहे.